दुपारचे चार वाजलेले मित्रांनो आणि पिंपळगाव बसवंत मंडीमध्ये टोमॅटोचे एकंदरीत आपण आवक बघत आहात. बऱ्यापैकी चार ते पाच लाईनी टोमॅटोच्या गाड्या दिसत आहे मित्रांनो. आणि थोड्याच वेळात आपण काय एकंदरीत आजचा भाव आहे चेक करणार आहोत मित्रांनो. तर आज दिनांक दहा सप्टेंबर वार मंगळवार आणि गोल्टी मीडियम टॉपचा माल किती जाते आपण ते बघणार आहोत, चक्री देशी किती जाते ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कुठले तुम्ही?
पाचोरेवणी.
पाचोरेवणी. आज किती माल तोडा आणला मार्केटला?
पाचवा ते सहावा तोडा आहे.
पाच सहा तोडा आहे. आणि किती रेट मागता व्यापारी?
साडेतीनशे ते पावणे चारशे रुपये.
ते पावती देत आहे.
पावती द्या.
ठीक आहे, कितीपर्यंत गेला पाहिजे?
चारशेपर्यंत गेला पाहिजे.
बाकी प्लॉटची कंडिशन कशी आहे?
चांगली.
चांगलं आहे. तर काय मागताय काय मागताय आम्हाला पर्यंत मागताय का? किती तोडा आहे? तोडा किती आहे? कुठले आपण? निफाड का? कसं चालू आहे प्लॉट वगैरे तुमचे? प्लॉट चांगला आहे ना? कितीपर्यंत द्यायचा अपेक्षा? कितीपर्यंत गेलं पाहिजे या मालाला? साडेचारशे ना? मित्रांनो, पुढच्या गाडीवर आपण आलेलो आहे. चांगला त्यांचा व्यापारासमोर लिलाव चालू आहे. तर चला बघूया काय रेट त्यांना मिळेल, त्यांचं मनोगत ऐकूया. काय सांगता या मालाला? काय सांगता या मालाला?
चारशे रुपये.
चारशे रुपये.
हां, हा हा बीज एकच भाव आहे.
आणि इकडचा एकाच भावात चारशे रुपये. कितीपर्यंत गेला पाहिजे अपेक्षा?
आम्हाला चारशे गेला पाहिजे. आमचे आमचं तसं मार्केट साडेचारशे पर्यंत आहे, पण आमची इच्छा आहे चारशे.
अच्छा. आणि काय एक्सपोर्ट काय काय म्हणजे काय चालू आहे एकंदरीत मार्केट आज?
लोकलला चालू तीनशे साडेतीनशे रुपये, एक्सपोर्ट चारशे सव्वा चारशे.
आणि एक्सपोर्ट? ओके. तुम्ही कुठले म्हटलं?
वडाळी होई,
वडाळी भोई. प्लॉटची कंडिशन्स वगैरे
कारण पाणी लागले म्हणजे पत्ती लागलेली.
ठीक आहे, मग पत्ती थोडीशी खराब होते.
हा,
ओके, पाचशेपर्यंत रेट गेले पाहिजे मंडीमध्ये. आणि चक्री साहोचा माल दादांनी मार्केटला आणलेला आहे.
जायलाच पाहिजे पैसे.
दादा आपलं नाव आणि कुठले आपण?
ओणे.
गाव कोणतं म्हटलं?
ओणे ओणे.
सुकेणे, वणी सुकेणे. आणि किती एकर आपण साहो लावलाय? पाच बिघे. पाच बिघे साहो लावलेलं आहे. कधीची लागवड आहे?
मला नाही माहिती, पण तात्यानं लावेल बावीस बावीस तारखेची.
बावीस तारखेच्या आसपास लागवड. आणि कसा माल निघतो साहो? इतर वाहनांनी मार्केटला तुमचं साहो किती जात आहे?
चारशे साडे
बाकीच्या पेक्षा तरी किती फरक पडतोय?
शंभर.
शंभरचा फरक पडतोय. तर मित्रांनो सांगायला गेलं तर जी काल रेंज होती तीच चालू आहे चारशे एक पर्यंत बघू शकता आपण. आणि मार्केट स्थिरच दिसत आहे. आता हे व्यापारी बघा, यांनी तीनशे एक्क्याऐंशीची पावती केली. अजून आपण समोर बघूया मित्रांनो की कसं कसं एकंदरीत आज मार्केट जाते. आपण हे बघितलं तीनशे एक्क्याऐंशी रुपयांनी ही गाडी खाली झालेली आहे. समोर जाऊन बघू मित्रांनो, आपण बघू शकता. तर यांना मित्रांनो चारशे एकवीस रुपयांची पावती दिलेली आहे. आणि हा जो माल बघत आहे आपण, हा मीडियम माल चक्री साहोचा बघू शकता. तर मित्रांनो जो मीडियम माल तुम्हाला सांगायला गेलं तर हा तीनशे एकाहत्तर रुपयांनी खाली गेलेला आहे आणि गोल्टी दोनशे रुपयानं चक्रीची खाली झालेली आहे मित्रांनो साहोची.
नाव काय आपलं?
हा, कुठलं गाव आपला?
नांदगाव.
अं, कोणता माल आणलाय मार्केटला?
शाहू.
अं, काय दिला आज?
पाचशे.
किती तोडा आहे आज?
दुसरा.
कशी वाटली व्हरायटी?
चांगले वाटते.
आणि रेट रेट किती मिळते शिल्लक?
रेट चांगले मिळते.
तरी पन्नास अं, किती शिल्लक जाते?
पन्नास शंभर.
शंभर रुपये शिल्लक जाते. मित्रांनो, एका तासामध्ये परत संध्याकाळचा व्हिडिओ मी टाकणार आहे यूट्यूबला, तर तुम्ही त्या व्हिडिओसाठी थांबा. अं, हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.